ठाण्यातून नरेश म्हस्केंना उमेदवारी. नवी मुंबईत भाजप पदाधिकारी आक्रमक. संजीव नाईकांना उमेदवारी देण्याची मागणी. ठाण्यातून नरेश म्हस्केंना उमेदवारी दिल्यानंतर नवी मुंबईत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. नवी मुंबईतल्या भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीनंच राजीनामा दिला. भाजपच्या पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्यासाठी नरेश म्हस्के, रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक भेटायला गेले, मात्र त्यांना रिकाम्या हातीच परतावं लागलं. भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा रोष पाहता त्यांनी माघारीचा रस्ता धरला.
महायुतीचा उमेदवार आहे मी, त्यामुळे सर्वजण त्याकरता काम करणार. काय कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये खूप चांगलं वातावरण आहे. गीता जैन असतील, त्याचबरोबर मंदाताई म्हात्रे असतील, त्या स्वतः फोन करून मला शुभेच्छा देणार आहेत.
mahayuti असल्यानं सर्व परिस्थिती निवळेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलाय.
नरेश म्हस्केंना उमेदवारी दिल्यानंतर त्यांना संजीव नाईकांच्या पदाधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आहे. नगरसेवकांनी राजीनामे देखील देण्याचे.
नवी मुंबईच्या अनेक भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामे.
नाही नाही, ऐका ऐका, तुम्ही अर्धवट माहिती आहे तुमच्याकडे. आता नरेश म्हस्के, प्रताप सरनाईक आणि आमचे लोक नाईक साहेबांना भेटले, संजीव नाईकना भेटले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं काम हे सर्व लोक करतील. शेवटी mahayuti आम्ही करतो कोणासाठी? या देशाच्या विकासासाठी. ही निवडणूक काय एका मतदारसंघाची नाही आहे, ही निवडणूक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे.
नवी मुंबईतल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या विधानांमुळे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा बांध फुटल्याचा आरोप संदीप नाईकांनी केलाय. त्यामुळे त्यांची नाराजी दूर केली जाईल असंही त्यांनी सांगितलंय.
पक्षाचा उमेदवार बदलला त्यामुळे ती त्यांचं मत आणि मग आता आमच्यावर हा अन्याय नाही का, अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांची होती. परंतु त्यांचा जो काही त्यांची नाराजी आहे ती नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. एका व्यक्तीचं स्टेटमेंट हे पक्षाचं किंवा महायुतीचं स्टेटमेंट नसू शकतं. त्यामुळे आमच्या स्तरावर आणि नंतर मग वरिष्ठांच्या स्तरावर या कार्यकर्त्यांची समजूत काढून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान बनवण्याकरता आम्ही सर्व नवी मुंबईमधले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी प्रयत्नांची पराकाष्ठा करू.
Thane लोकसभेसाठी खरं तर संजीव नाईक इच्छुक होते. गेल्या 2 महिन्यांपासून ते लोकसभा निवडणुकीची तयारी करत होते. संजीव नाईक यांनी चांगली कामं केल्याचा दावा भाजप पदाधिकारी करतायत.
संजीव नायकांनाच उमेदवारी देण्याचं आश्वासन वरिष्ठांनी दिल्याचा दावा केला जात होता. असे असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाण्याची ही जागा आपल्याकडे खेचली. नरेश म्हस्केंचं नाव जाहीर होताच नाराजीची पहिली ठिणगी इथेच पडली. स्वाती नाईक, झी मीडिया, नवी मुंबई.